जेव्हा खो घरच्यांनी खो खो जेव्हा मी चालू केला पाचवी इयत्ता पाचवीमध्ये असताना, त्यावेळेस घरचे नकार देत होते खो खो खेळण्यासाठी, कारण की खो खोला पुढे जाऊन फ्युचर त्याचं ब्राईट नव्हतं. माती मातीपासनं मॅटवरचा सफर आणि आता तो पूर्ण जागतिक स्तरावरती आपला हा खो खो गेलेला आहे, तर ही खूप आपल्या सर्वांसाठी प्राऊड मुमेंट आहे. आता आम्ही पहिला वर्ल्ड कप खेळला, त्यामध्ये आप त्यानंतर ना आम्हाला महाराष्ट्र सरकारने क्लास वन थेट नियुक्ती म्हणून जॉब आम्हाला सा म्हणजे ऑफर केले आहे. भारतातल्या महाराष्ट्रातल्या मातीतला खो खो हा खेळ आहे आणि हा आपण पहिल्यांदा मातीतच खेळ खेळायचो, पण आता जेव्हा आपल्याला त्यांना ग्लोबल लेवलवर वाढवायचं आहे खो खो, तर आपल्याला ते मॅटवर खेळणं खूप गरजेचं आहे.
खो खो हा महाराष्ट्राच्या मातीतला खेळ आता ग्लोबल झालाय. नुकत्याच पार पडलेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारत विश्वविजेता ठरलाय. भारताला विश्वविजेतेपद मिळवून देणाऱ्या महिला संघाचे नेतृत्व महाराष्ट्राची कन्या प्रियंका इंगळे हिने केलंय. खो खो विश्वविजेत्या महिला संघाच्या कर्णधार प्रियंकासोबत खास संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी पियुषा अवसर यांनी.
भारतीय महिला खो खो संघाची कर्णधार प्रियंका आपल्यासोबत आहे. सर्वप्रथम खूप खूप अभिनंदन तुझं. कसं वाटतंय?
खूप छान वाटते. मला भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आणि ही संधी मला उपलब्ध करून दिली आपल्या महाराष्ट्र खो खो असोसिएशननी, डॉक्टर चंद्रजीत जाधव सर आणि त्यांची पूर्ण टीम जी त्यां ज्यांनी मला संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे.
आत्ताच पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी तुझ्या डोळ्यांमध्ये अश्रू पाहायला मिळाले. काय कारण होतं नेमकं?
जेव्हा खो घरच्यांनी खो खो जेव्हा मी चालू केला पाचवी इयत्ता पाचवीमध्ये असताना, त्यावेळेस घरचे नकार देत होते खो खो खेळण्यासाठी, कारण की खो खोला पुढे जाऊन फ्युचर त्याचं ब्राईट नव्हतं. पण आता तशी नाही आहे, कारण की आता खो खो खेळामधनं खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे किंवा फायनान्शियल सपोर्ट पण आपल्याला आपल्या महाराष्ट्र सरकारकडनं भेटतो आहे. आता आम्ही पहिला वर्ल्ड कप खेळला, त्यामध्ये आप त्यानंतर ना आम्हाला महाराष्ट्र सरकारने क्लास वन थेट नियुक्ती म्हणून जॉब आम्हाला सा म्हणजे ऑफर केले आहेत आणि आपल्या महाराष्ट्र सरकारकडनं स सव्वा दोन कोटी असे पर प्लेयरला कॅश अवॉर्ड मिळणार आहे. तर ही आपल्या सर्वांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
खरं तर या वर्ल्ड कप दरम्यान कोणता असा जो संघ होता, खरंच त्यांच्याशी तुमचा जो जेव्हा सामना होता तो ती टफ वाटली मॅच, किंवा कोणता असा संघ होता जो खरोखरच तुलनेने आपण जर म्हणतो प्रबळ वाटत होता?
आम्हाला माहिती होतं की नेपाळ हा संघ आम्हाला फायनलसाठी येणार आहे, कारण की याआधी आम्ही एक इंटरनॅशनल टुर्नामेंट खेळलो होतो, चौथी आशियाई अजिंक्यपद स्पर्धा. तर त्यावेळेसुद्धा आम्हाला नेपाळ हा संघच फायनलिस्टला आला होता आणि आम्हाला यावेळेसही माहिती होतं, कारण की नेपाळ टीममध्ये तशी स्ट्रेंथ वगैरे आहे नेपाळच्या मुलामुलींमध्ये आणि त्यांना खो खोची स्किल्स पण बऱ्यापैकी माहिती. तर आम्हाला माहिती होतं की आमच्या नेपाळसोबतच जरा सामना टफ राहील.
खरं तर आपण पाहिलं तर खो खो हा मातीतला खेळ आहे.
मातीमध्ये खेळत असताना आणि जेव्हा टुर्नामेंट्स होतात तर त्यातील जो फरक आहे त्याबद्दल तुला काय वाटतं? कोणता इझी वाटतो या तुलनेत?
पहिला हा आपला खरं तर भारतातल्या महाराष्ट्रातल्या मातीतला खो खो हा खेळ आहे आणि हा आपण पहिल्यांदा मातीतच खेळ खेळायचो, पण आता जेव्हा आपल्याला त्यांना ग्लोबल लेवलवर वाढवायचं आहे खो खो, तर आपल्याला ते मॅटवर खेळणं खूप गरजेचं आहे. कारण की प आपला पहिलाच म्हणजे माती मातीपासनं मॅटवरचा सफर आणि आता तो पूर्ण जागतिक स्तरावरती आपला हा खो खो गेलेला आहे, तर ही खूप आपल्या सर्वांसाठी प्राऊड मुमेंट आहे.
तुझं हे यश पाहून आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती? घरातलं वातावरण कसं होतं थोडं?
त्यांना खूप आनंद झालेला आहे, कारण की ते सुद्धा टुर्नामेंट पाहायला दिल्ली या ठिकाणी आले होते आणि माझे जे कोच आहेत अविनाश करवंदे सर, त्यांनाही माझी ही जी अचिव्हमेंट आहे, त्यांनी जे माझ्यात स्वप्न बघितलं होतं की एक दिवस भारताचं प्रतिनिधित्व करेल, तर त्यांचं ते स्वप्न पण पूर्ण झालं आणि सरांनी सगळ्यांनी मिळून मला खूप सपोर्ट केला आणि आईवडिलांनाही आज माझा खूप अभिमान वाटतो.
कोणाला देशील श्रेय या सर्व सक्सेस?
आईवडील आणि मला सपोर्ट करणारे सपोर्ट सिस्टीम आणि माझे कोच सरांना.
काय आता स्वप्न काय आहे पुढं पुढं जाऊन काय करण्याचा विचार आहे तुझा?
आता तर आम्हाला आपल्या महाराष्ट्र सरकारने जॉब ऑफर केलेला आहे आणि आता पुढे जे खो खोला पण दिवस चांगले येतात, ते आता आपला खो खो खूप ग्लोबल लेवलला वाढत आहे.
धन्यवाद आमच्याशी केलेल्या वा बातचीतीबद्दल आणि तुझं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन.